आज आपण मस्त झणझणीत फक्त अर्ध्या तासात कुकरमध्ये मटणाचा रस्सा बनवणार आहोत. असं म्हणतात की Mutton जेव्हा कुकरला शिजवलं जातं तेव्हा मटणाची हवी तशी चव रश्श्यात येत नाही, पण आज आपण इथं थोडं वेगळ्या पद्धतीने कुकरला Mutton शिजवतोय, त्यामुळे Mutton कुकरमध्ये पटकन शिजेलही, शिवाय मटणाची चव रश्श्यात उतरेलही. रेसिपी खूप सोपी आहे हो, पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथं मी अर्धा किलो इतकं Mutton घेतलेलं आहे. याला आपल्याला मॅरिनेट करायचं आहे. अर्धा चमचा हळद आणि एक चमचाभर मीठ घेतलेलं आहे. आता हे हळद आणि मीठ मटणाला चांगलं चोळून चोळून लावून घ्यायचं आहे. सर्व बाजूनी हळद आणि मीठ व्यवस्थित लागलं की याच्यावर झाकण ठेवायचं आणि 15 ते 20 मिनटं बाजूला ठेवायचं. जवळजवळ 15-20 मिनटं झालेली आहेत आणि Mutton छान मॅरिनेट झालेलं आहे. याला हळद मिठाचं पाणीसुद्धा सुटलेलं आहे. आता आपण Mutton फोडणीला देऊयात. तर आज आपण Mutton कुकरमध्ये बनवतोय, तर त्यासाठी मी कुकरमध्ये एक पळीभर तेल गरम करून घेतलं. याच्यामध्ये 2 मीडियम आकाराचे कांदे बारीक कट करून घातले आणि कांदा आपल्याला चांगला गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. कांदा असा गुलाबी रंगावर परतून झाला की मग याच्यामध्ये मॅरिनेट केलेलं Mutton घालायचं आणि हाय फ्लेमवरच Mutton चांगलं 4 ते 5 मिनटं परतून घ्यायचं आहे. 4 ते 5 मिनटं Mutton हाय फ्लेमवर परतून झालं. आता कुकरवर एक खोलगट ताट ठेवायचं आणि ताटामध्ये एक तांब्यावर इतकं पाणी घातलेलं आहे आणि गॅस कमी करायचा. कमी गॅसवर वाफ काढून घ्यायची. 7 ते 8 मिनटं याला आपण कमी गॅसवर शिजवून घेणार आहोत. फक्त अधेमध्ये झाकण काढून एकदा ते दोनदा हलवून घ्या, म्हणजे Mutton तळाला चिकटणार नाही. आणि असं ताटावर पाणी ठेवल्यामुळे मटणाला छान अंगचं पाणी सुटतं. तर पाहू शकताय मटणाला भरपूर असं अंगचं पाणी सुटलेलं आहे, याचमुळे मटणाला खूप छान चव येते. आता पुन्हा गॅस वाढवायचा आणि हाय फ्लेमवर 7 ते 8 मिनटं Mutton चांगलं परतून घ्यायचं. Mutton चांगलं परतून झालं. आता ताटावरचं जे गरम पाणी आहे ते या मटणामध्ये घालायचं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि या रश्श्याला चांगली खळखळ अशी उकळी काढून घ्यायची. जास्त पाणीसुद्धा मटणामध्ये आत्ता वापरायचं नाही, कारण मग कुकरमधून ते उतू जाऊ शकतं. आता मटणाला चांगली उकळी आली की कुकरला झाकण लावायचं, शिट्टी लावायची आणि ह्याच्या फक्त 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या. खूप जास्त ओव्हरकुक Mutton करायचं नाही. तोपर्यंत आपण वाटणाची तयारी करूयात. गॅसवर कढईमध्ये तेल गरम करून एक मोठ्या आकाराचा कांदा परतून घेतला. याच्यामध्ये आता 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या आणि इंचभर आलं घातलं. आलं आणि लसूण हे सुद्धा कांद्याबरोबर थोडा वेळ परतून घेतलं. आलं आणि लसूण चांगलं परतून झालं की याच्यामध्ये 3 ते 4 टीस्पून किसलेलं खोबरं घातलं आणि हे खोबरंसुद्धा कांदा आलं लसणाबरोबर चांगलं परतून घ्यायचं.
हे हलकंसं तांबूस झालं की आता याच्यामध्ये 1 चमचाभर जिरं, 1 चमचाभर खसखस आणि 2 चमचे पांढरे तीळ घातले आणि आता हे सर्व अजून थोडा वेळ चांगलं परतून घेतलं. हे सर्व 2-3 मिनटं परतून झाल्यानंतर मसाले पूर्णतः थंड करून घ्यायचे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये देठासहित मुठभर कोथिंबीर घातली, परतून घेतलेले सर्व मसाले घातले आणि गरजेनुसार थोडं पाणी घालून याची अगदी बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर ही बघा याप्रमाणे याची पेस्ट तयार झालेली आहे. तोपर्यंत कुकरला 2 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकर थंडसुद्धा झालेला आहे. झाकण काढून बघूयात. वाव, काय मस्त दिसते, खूप छान सुगंध आता यायला लागलेला आहे. आता आपण हे मटण शिजले का बघूया. तर पाहू शकताय अगदी परफेक्ट मटण शिजलेलं आहे. आता फोडणी देऊयात. तर त्यासाठी कढईमध्ये पळीभर तेल घातलं. तेल अगदी हलकं गरम झालं की याच्यामध्ये 3 चमचे इतका कांदा लसूण मसाला घातला आणि हे कांदा लसूण मसाला कमी गॅसवरच थोडा वेळ असा परतून घ्यायचा. असा कांदा लसूण मसाला तेलावर परतून घेतला की भाजीला कट खूप मस्त येतो. आता हे परतून झालं की याच्यामध्ये तयार वाटण घालायचं आणि आता हे वाटण छान असं परतून घ्यायचं. गरजेनुसार थोडं थोडं पाणी घालून याला आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर 7 ते 8 मिनटं तरी हे मसाले आपण चांगले परतून घ्यायचे. जेवढा आपण मसाला चांगला परतून घेणार तेवढीच रश्श्याला चव छान येणार. त्यामुळे मसाले चांगले असे शिजवून घ्यायचे. तर जवळजवळ मी 7-8 मिनटं हा मसाला शिजवून घेतलेला आहे. खूप छान असं वरती तेल आलेलं आहे, पाहू शकताय, आणि याचा सुगंध तरी खूप अप्रतिम यायला लागलेला आहे. आता हा परतून घेतलेला मसाला या कुकरमध्ये काढून घ्यायचा आणि मिक्स करून घ्यायचं. हा रस्सा मला खूप असा घट्टसर वाटतोय, त्यामुळे मी कढईमध्ये थोडं पाणी गरम करून घेतलं आणि ॲड केलं. आता याची अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सी आलेली आहे, खूप मस्त दिसते. याला चांगली अशी उकळी काढून घ्यायची. आवश्यकता वाटली तर तुम्ही याच्यामध्ये टेस्ट करून मीठसुद्धा ॲड करू शकताय. मला आवश्यकता नाही वाटत, अगदी मीठ मसाला सगळं परफेक्ट आहे. चांगली उकळी आली की गॅस कमी करायचा आणि पुन्हा 10 मिनटं मसाल्यासोबत हे मटण चांगलं उकळवून घ्यायचं. वरतून कोथिंबीर घालायची. गरमागरम भाकरी, चपाती, भात कशासोबतही सर्व करू शकताय. अप्रतिम चव आलेली आहे. कशी वाटली आजची रेसिपी? आवडली असेल तर एकदा अवश्य ट्राय करून बघा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.